तर राजकारणामध्ये लवकर आणि नंतर असं काहीच नसतं. राजकारणामध्ये प्रत्येक क्षण हा राजकीय असतो. अजित पवार हे भारतीय जनता पक्षाबरोबर जाऊन खुश नव्हते. आज अजितदादांच्या नंतर उपमुख्यमंत्री कोण होणार, अजितदादांच्या परिवारातलं कोणीतरी होईल, अजितदादांच्या नंतरचा पवार परिवार कसा असेल, ही जी माती आहे ती जनता आहे अजित पवारांना विसरणार नाही. अजित पवार अजित पवारांच्या आजच्या अकाली मृत्यूमुळे Maharashtra च्या राजकारणाला एक वेगळीच दिशा मिळणार आहे. अजित पवारांचं जाणं खूप धक्कादायक आणि खरं तर आज संपूर्ण Maharashtra दुःखामध्ये आहे. आज त्यांचं जाणं Maharashtra पचवू शकत नाही आहे. अजित पवारांच्या अपघाताची बातमी ज्या वेळेला सकाळी आली त्यावेळेला अनेक जण स्तब्ध झाले आणि जो माणूस अतिशय पहाटे उठून कामाला लागतो, लोकांमध्ये जातो, फायलींचा निपटारा करतो, मनमोकळेपणाने बोलतो, अशा माणसाचं हे अकाली जाणं, हे अकाली एक्झिट Maharashtra साठी प्रचंड मोठं नुकसान आहे. आपण बारामतीमध्ये आहोत आणि बारामतीमध्ये ज्या वेळेला आम्ही फेरफटका मारला त्यावेळेला हेच वातावरण संपूर्ण बारामतीमध्ये पाहायला मिळालं. अजित पवारांच्या जाण्यानंतर आता सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण झालाय की पुढे काय, बारामतीचं पुढे काय होणार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं पुढे काय होणार, पवार परिवाराचं काय होणार. Maharashtra च्या राजकारणामध्ये जो अजित पवारांचा स्वतःचा दबदबा होता, गट होता, कार्यप्रणाली होती, त्याचं पुढे काय होणार आणि अजित पवारांचा वारसा आता नेमकं कोण पुढे घेऊन जाणार, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं हळूहळू काळ शोधेल. पण आज Maharashtra च्या ह्या राजकीय पटलावर आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी पाहायला मिळणार आहेत. एक की एका पाठोपाठ एक अशी एक मोठी मराठा नेत्यांची फळी Maharashtra च्या राजकारणामधून मधल्या काळामध्ये बाहेर निघून गेली. अजित पवार हे त्यातलं सगळ्यात वरचं नाव होतं. शरद पवार आता त्यांच्या वयाप्रमाणे प्रकृतीमुळे ह्या Maharashtra च्या राजकारणामध्ये तितकेसे सक्रिय नाहीत. या महापालिका निवडणुकांमध्ये आपण हे सगळं पाहिलं, जवळून पाहिलं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या एकीकरणाची प्रक्रिया आता पुन्हा सुरू होईल की काय अशी एक चर्चा होती. त्याचबरोबरीने अजित पवार यांच्यासोबत राष्ट्रवादीचा वेगळा गट ज्यांनी निर्माण केला होता त्यातील अनेक नेते हे अजित पवारांच्या कार्यशैलीवर नाराज होते. त्याच्यातील काही लोकांचं म्हणणं होतं की आता आपण भारतीय जनता पक्षाबरोबरच राहायला पाहिजे, त्याच्यासोबतच घरोबा केला पाहिजे. आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये अजित पवारांवर त्यांच्या मित्रमंडळींचा सुद्धा एक दबाव होता की आता राष्ट्रवादी काँग्रेसची ही वेगळी जी चूल आहे ती तशीच ठेवली पाहिजे आणि यामध्ये पुन्हा हा एक घरोबा नको. एक घरोबा बारामतीमध्ये पुन्हा एकीकरण आणि एकूणच Maharashtra च्या राजकारणामध्ये दोन पवार एकत्र आले तर पुढे काय होईल याची भीती ही अजित पवारांच्या सोबत असलेल्या त्यांच्या निकटवर्तीयांना सातत्याने वाटत होती. अजित पवार यांच्याशी या आधी बऱ्याचदा चर्चा झाली, मनमोकळेपणाने ते या गोष्टीवर बोलायचे. एक गोष्ट अतिशय प्रांजळपणे मला इथे सांगावीशी वाटते, धक्कादायक आहे, पण अजित पवार हे भारतीय जनता पक्षाबरोबर जाऊन खुश नव्हते.
त्यांना कधीच भारतीय जनता पक्ष हा आपला नैसर्गिक युती किंवा आघाडीतला पक्ष कधीच वाटला नाही. अजित पवार एका वेगळ्या परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षाबरोबर जायला तयार झाले आणि त्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा होता शरद पवार यांचा. शरद पवार यांनी वारंवार अजित पवार, सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल यांच्यावर वारंवार ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाबरोबर चर्चा करण्यासाठीचा दबाव टाकला होता, तशा परिस्थिती निर्माण केली होती. त्याच्यानंतर अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांचं सख्य जमलं आणि अजित पवार आणि तसंच भारतीय जनता पक्षाचे हायकमांड यांच्यामध्ये सुद्धा चांगलं सूत जमून आलं. मात्र अजित पवार हे पुरोगामी विचाराचे होते, त्या धाटणीत वाढलेले होते. भारतीय जनता पक्षाचा हिंदू मुस्लिम अजेंडा किंवा इतर अजेंडा याला ते भीक घालत नव्हते आणि हे सातत्याने त्यांच्या बोलण्यामध्ये, त्यांच्या वागण्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. विशाळगडावर ज्यावेळेला तणावाची परिस्थिती निर्माण झाली त्यावेळेला अजित पवारांनी तिथे जाऊन थेट भूमिका घेतली. त्याचबरोबरीने एक रहेंगे तो सेफ रहेंगे असा ज्यावेळेला नारा भारतीय जनता पक्षाने दिला होता त्यावेळेला असा नारा देण्याची खरोखर गरज नाही असे अजित पवार ठामपणे म्हणाले होते. या सगळ्या त्यांच्या राजकीय धाटणीमुळे, त्यांच्या शैलीमुळे अजित पवार यांचं एक स्वतःचं कर्तृत्व होतं आणि या सगळ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये वेगवेगळे गट होते. अजित पवार कायम उपमुख्यमंत्री राहिले, सलग सहाव्या वेळा, सगळ्यात जास्त वेळा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणारे ते एकमेव कदाचित Maharashtra चे राजकारणी असू शकतील. मात्र त्यांना मुख्यमंत्री होता आलं नाही. मुख्यमंत्री पदाची माळ त्यांच्या गळ्यामध्ये पडता पडता राहून गेली आणि त्यासाठी ते शरद पवारांना सातत्याने दोषी मानत आले. शरद पवारांनी जर त्यावेळेला भूमिका घेतली असती तर काँग्रेसऐवजी राष्ट्रवादी काँग्रेसचा मुख्यमंत्री झाला असता असं ते खाजगीमध्ये सातत्याने बोलायचे. त्यांचा हा जो राग होता शरद पवारांवरचा ते खाजगीमध्ये अनेकदा बोलायचे. मात्र मी एकदा त्यांना ज्या वेळेला भेटलो होतं त्यावेळेला त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की मी काकांना अंतर देणार नाही, मी मेलो तरी चालेल पण मी काकांना अंतर देणार नाही. मात्र त्यांनी स्वतःचा वेगळा पक्ष काढला, पक्ष फोडून बाहेर पडले आणि त्याच्यानंतर त्यांनी वेगळी चूल जरी मांडली तरी सातत्याने ते शरद पवार यांच्या पंखाखाली वावरत राहिले, त्यांचं मार्गदर्शन घेत राहिले. सो मला असं वाटतं की त्यांची ही जी काही राजकीय तडजोड होती ती राजकीय तडजोडच होती. कदाचित पवार परिवारामध्ये तसा समझोता झाला असेल. मात्र हा समझोता त्याच्या पुढच्या काळामध्ये कशा पद्धतीने राहील, कशा पद्धतीने अंमलात येईल हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. कारण पवार परिवारातला पुढचा वारस हा गादीवर बसण्याआधी किंवा एस्टॅब्लिश होण्याआधी अजितदादांची एक्झिट झालेली आहे. आज पवार परिवारांमध्ये इतर जे नेतृत्व आहेत, तरुण नेतृत्व आपण ज्याला म्हणून, ते धडपडतायत, ते आपलं स्वतःचं राजकीय अस्तित्व निर्माण करण्यासाठी धडपडतायत. अशा वेळेला अजितदादांच्या नंतरचा पवार परिवार कसा असेल हा सगळ्यात मोठा मुद्दा असेल आणि याची उत्सुकता आता सगळ्यांना लागलेली आहे. ही फार लवकरची वेळ आहे या सगळ्या गोष्टींची चर्चा करताना. मात्र राजकारणामध्ये लवकर आणि नंतर असं काहीच नसतं. राजकारणामध्ये प्रत्येक क्षण हा राजकीय असतो आणि त्याच्यानंतर राजकीय गणित तयार होत असतात. आज अजितदादांच्या नंतर उपमुख्यमंत्री कोण होणार हा सुद्धा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
अजितदादांच्या परिवारातलं कोणीतरी होईल की बाहेरून कोणीतरी होईल, बारामतीची गादी नेमकी कोणाकडे जाईल, वारसा हक्काने जाईल की नवीन कार्यकर्त्याला संधी मिळेल, हे असे अनेक प्रश्न आज आपल्या मागे इथे उरलेले आहेत. बारामतीमध्ये फेरफटका मारत असताना या सगळ्या गोष्टींची एक चिंता इथल्या लोकांच्या चेहऱ्यावर जाणवते. इथल्या लोकांच्या चेहऱ्यावर एक प्रश्नचिन्ह आहे की आता पुढे काय. या पुढे कायची अनेक उत्तरं, अनेक शक्यता असतील. Maharashtra च्या राजकारणामध्ये मात्र आज देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या मंत्रिमंडळातील दोन उपमुख्यमंत्र्यांपैकी एक उपमुख्यमंत्री नाही. त्यातही आपण जर पाहिलं की एकनाथ शिंदे त्यांचा विस्तार करतायत, त्याच्यानंतर तिसऱ्या नंबरच्या पक्ष म्हणून आज अजित पवारांचं नाव, अजित पवारांची चर्चा होती. मात्र आज ही स्पेस नेमकी कोणाकडे जाईल, ती भारतीय जनता पक्षाकडे जाईल की राष्ट्रवादी काँग्रेस पुन्हा बाउन्स बॅक करेल, की ही स्पेस शिवसेनेकडे जाईल, काँग्रेसकडे जाईल? अजित पवारांच्या या राजकीय स्पेसवर दावा कुणाचा आहे आणि या Maharashtra च्या राजकारणावर आता वादा कुणाचा चालेल, हा सगळ्यात मोठा प्रश्न आजच्या घडीला आज इथे आहे. अजित पवार अमर रहेचे घोषणाबाजी आपण इथे पाहतो. रात्री उशिरापर्यंत सुद्धा कार्यकर्ते इथे आहेत आणि त्यांचा हा इथल्या जनमानसांवर हा प्रचंड मोठा प्रभाव होता, त्यांच्या परिवारावर प्रभाव होता. आणि आज ज्या वेळेला ही स्तब्धता ही इथल्या चेहऱ्यांवर जाणवते, इथल्या वातावरणामध्ये जाणवते, हे अनेक प्रश्न निर्माण केलेली स्तब्धता आहे, अनेक शक्यता निर्माण केलेली ही शक्यता आहे. अजित पवारांचं हे जाणं खरोखरच अकाली आणि अतिशय वेदनादायी होतं आणि त्यांची एक्झिट जी आहे ती आपण म्हणूयात की कार्यमग्न असतानाच आणि बारामती ही त्यांच्या कर्मभूमीमध्ये व्हावी ह्या बाबतीमध्ये अनेक लोक हा एक आपण म्हणू दुःखद योग म्हणतायत. मात्र तरीसुद्धा इथली जी माती आहे, ती जनता आहे, अजित पवारांना विसरणार नाही, त्यांच्या कार्यपद्धतीला विसरणार नाही.